हॅलो हॅलो हॅलो. अ, सर्व बारस्कर कुटुंबीय आणि पालक, सर्व बारस्कर कुटुंबीय आणि सर्व पालकांना, पालक बंधू भगिनींना नमस्कार. मी Rishika kavathekarची आई. माझी मुलगी इथं आठवीला असताना क्लास तिने जॉईन केलेला. तोपर्यंत गणिताविषयी तिच्या मनामध्ये एक भयंकर भीतीच होती. ती ऑलमोस्ट नाईंटी पर्सेंट तर आठवीतच भीती तिची कमी झाली होती. त्यानंतर आम्हाला आमच्या घरच्या प्रॉब्लेममुळं पालघरला शिफ्टिंग करावं लागलं. पण अ, बारस्कर क्लासविषयी सांगायचं तर मी एवढं सांगेन की तिला इथे राहणं तिनं पसंत केलं आमच्यासोबत पालघरला येण्यापेक्षा. आणि त्यानंतर तिचं नाईन टेन्थ इथं कंप्लीट झालं. आणि हल्लीच एक आत्ता दोन मिनटापूर्वी तीच एक गोष्ट कळाली मला की वर्षभर ती मला कमल मॅमबद्दल खूप बोलायची की माझा कमल मॅम खूप लाड करतात, एखादा क्वेश्चन कसा एक्सप्लेन करतात ते मला सतत सांगायची. आणि आता जस्ट पाच दहा मिनटापूर्वीच कळालं की कमल मॅम माझ्याच क्लासमेट आहेत. आम्ही एम एला आम्ही दोघी एम एला एकत्र होतो. त्यामुळे ते आत्ता कळालं एक वर्षानंतर. म्हटलं हे मला अगोदर माहिती असतं तर मी सुरुवातीलाच येऊन मॅडमना भेटून गेले असते. बाकी एक अ, बारस्कर अकॅडमीचं काय करावं तेवढं कौतुक कमीच आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन. पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
Thank you so much.